नमस्कार, मी मंजिरी मराठे. अडीचच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचं पुनरागमन. मुंबईत रेल्वे मार्गावर सकाळी मंदगतीनं होणाऱ्या वाहतुकीत सुधारणा. धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी कौटुंबिक उत्पादनाची मर्यादा अडीच लाखावरून सहा लाख करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. संसद अधिवेशनाला सुरुवात. ललित मोदी मुद्द्यावरून विरोधकांचा राज्यसभेत गदारोळ, सरकारची चर्चेची तयारी. संसदेचं पावसाळी अधिवेशन फलदायी होण्याची अपेक्षा पंतप्रधानांकडून प्रसारमाध्यमांकडे व्यक्त. स्थानिक क्रिकेट स्पर्धांमध्ये बीसीसीआयकडून फेरबदल. दुलीप करंडक क्रिकेट स्पर्धा रद्द. आणि जागतिक फुटबॉल स्पर्धेत भ्रष्टाचार रोखण्यासाठी अकरा सदस्यांचं कृतीदल स्थापण्याचा फिफाचा निर्णय. आता सविस्तर वृत्त. महिन्याभराच्या विश्रांतीनंतर मुंबईसह राज्यात कालपासून पावसानं पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. जून महिन्यात झालेल्या पावसानंतर शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली, पण त्यानंतर पावसानं ओढ दिल्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र कालपासून झालेल्या पावसाच्या पुनरागमनानं शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. मुंबई आणि मुंबई उपनगरात काल रात्रीपासून पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे उपनगरीय रेल्वे सेवेवर सकाळी चांगलाच परिणाम झाला. मध्य, हार्बर आणि पश्चिम या तीनही रेल्वे मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. आता ही वाहतूक हळूहळू पूर्वपदावर येत आहे. रेल्वे मार्गाप्रमाणेच रस्ते वाहतुकीवरही पावसाचा परिणाम दिसून आला. धरण क्षेत्रातही पाऊस पडत आहे. त्यामुळे महिनाभर पावसानं दडी मारल्यानं मुंबईकरांवर पाणी कपातीचं संकट येण्याची शक्यता होती, ती काही प्रमाणात मावळली असं म्हणायला हरकत नाही. ठाणे, नवी मुंबई परिसरातही रिमझिम पाऊस सुरू आहे. भिवंडीत नालेसफाईचा बोजवारा उडाल्यानं भिवंडी निजामपूर पोलीस ठाण्यासह शहरातील अनेक भाग पाण्याखाली गेले. पालघर जिल्ह्यात काल रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे इथलं जनजीवन विस्कळीत झालं असून शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी देण्यात आली आहे. पालघर बोईसर रेल्वे स्थानकादरम्यान रुळाखालील माती भराव वाहून गेल्यानं आणि रुळावर पाणी साचल्यानं पहाटे चार वाजल्यापासून डहाणू विरार दरम्यानची रेल्वे सेवा ठप्प झाली होती.
एकट्या पालघर तालुक्यात तीनशे पंच्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाल्यानं अनेक ठिकाणचे रस्ते पाण्याखाली गेले. या परिसरात दोन जण वाहून जाण्याची घटना घडली. उत्तर कोकणातही पावसानं दमदार हजेरी लावली आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग इथं मात्र पावसाच्या हलक्या सरी पडल्या. उस्मानाबाद, नंदुरबारमध्येही रिमझिम पाऊस पडत आहे. आता विदर्भ आणि मराठवाड्यावरही पावसाची लवकरच कृपादृष्टी होण्यासाठी शेतकरी वाट पाहत आहेत. जून महिन्यात राज्यात पावसानं ओढ दिल्यानंतर आता पुन्हा एकदा राज्यात पावसाचं आगमन झालं आहे. राज्याच्या विविध भागात काल रात्रीपासून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत होता. राज्यातली पावसाची सद्यस्थिती आणि आगामी वाटचाल याबाबत मुंबईच्या प्रादेशिक हवामान विभागाचे उपमहासंचालक कृष्णानंद होसाळीकर यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
गेल्या चोवीस तासामध्ये नॉर्थ कोकण म्हणजे उत्तर कोकणमध्ये पालघर, कल्याण, तलासरी, वाडा, भिवंडी, मोखाड या सर्व ठिकाणी very heavy to extremely heavy rainfall म्हणजे अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या आहेत. पालघरने सत्तेचाळीस सेंटीमीटर पावसाची नोंद केली आहे. त्या मानाने नॉर्थ मध्य महाराष्ट्रामध्ये म्हणजे उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये सर्वत्र दूरवर पसरलेला पाऊस ही झाला, तिथे पण मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाच्या नोंदी आलेल्या आहेत. अकोला, शेगाव, इगतपुरीमध्ये सोळा सेंटीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्र्यंबकमध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये अकरा सेंटीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस सर्व दूर पसरलेला आहे आणि उत्तर कोकणसाठी आम्ही येत्या चोवीस तासासाठी व्हेरी टू व्हेरी हेवी रेनफॉलची म्हणजे पावसाची शक्यता पूर्वानुमान आम्ही वर्तवलेले आहे. त्या मानाने दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण हलक्या स्वरूपात राहिलं आहे. काही ठिकाणी पावसाची नोंदी अजूनही व्हायच्या आहेत. विदर्भामध्ये त्या मानाने चित्र चांगलं आहे. विदर्भामध्ये पण ज्याला आम्ही वाईड स्प्रेड रेनफॉल म्हणतो तशा प्रकारचा पावसाची नोंदी झालेली आहे. त्यामुळे वॉर्निंग ज्या आहेत त्या फक्त नॉर्थ कोकणसाठी आहेत आणि फिशरमन म्हणजे मच्छीमारांसाठी पण आम्ही इशारा दिलेला आहे. मुंबईसाठी म्हणायचं असेल तर पावसाच्या सरी अधूनमधून येतील आणि ॲट टाइम्स हेवी रेनफॉलच्या सरी पण बरसण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर अशा प्रकारे येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये ही स्थिती कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने संपूर्ण महाराष्ट्रासाठी वर्तवलेली आहे.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केलं. धनगर समाजाच्या आरक्षणासाठीच्या मागणीसाठी विरोधकांनी आज विधानभवन परिसरात आंदोलन केलं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांनी सभागृहात हा मुद्दा उपस्थित करत सरकार धनगर समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप केला. या संदर्भात सरकार सर्व कायदेशीर बाबींचा विचार करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
मराठा आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणासारखी स्थिती न होता ते आरक्षण कायद्याच्या स्तरावर टिकलं पाहिजे, यासाठी सरकार पावलं उचलत असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही. त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत सभात्याग केला. त्यापूर्वी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकारनं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांचं भाषण निराशाजनक झाल्याची टीका केली. अल्पसंख्याक समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या शिष्यवृत्ती योजनेत किरकोळ बदल करण्यात आले असून सुधारित योजना राबवण्यात येत असल्याची माहिती अल्पसंख्याक विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी एका निवेदनाद्वारे दिली. या योजनेअंतर्गत बारावी नंतरच्या सर्व अभ्यासक्रमांच्या तसंच तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ घेता येईल. यासाठीची कौटुंबिक उत्पन्नाची मर्यादा अडीच लाखांवरून सहा लाख करण्यात आल्याचं खडसे यांनी सांगितलं. धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी विरोधकांनी विधानभवन परिसरात घोषणाबाजी केली. राधाकृष्ण विखे पाटील, अजित पवार, जयंत पाटील, रामराव वडकुते यांच्यासह अन्य विरोधक या आंदोलनात सहभागी झाले होते.
धनगर समाजाच्या बाबतीमध्ये जे घडलं, आश्वासन दिलं, पाळलं नाही. मुस्लिम आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा न्यायालयाकडे बोट दाखवून सरकार म्हणून आज कुठं पुढाकार घेताना सरकार दिसत नाही. आणि म्हणून आता एकतर शेतकऱ्यांनाही कर्जमाफी दे देण्या देण्यामध्ये सरकार अपयशी ठरलं आणि धनगर, मुस्लिम, मराठा समाजाला सुद्धा आरक्षण देण्यामध्ये या सरकारचं पूर्णपणे अपयश समोर आलेलं आहे. आणि या सरकारच्या प्रवृत्तीचा निषेध करत आज आम्ही दोन्ही पक्षानं विधानसभेतून सभात्याग केलेला आहे.
मध्ये केंद्रात त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे, ते स्वतः मुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामुळं कुणाला आता विचारण्याचं काही कारण नाही. तरी आता सभागृहामध्ये ज्यावेळेस विरोधी पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाने हा मुद्दा उपस्थित केला त्यावेळेस पुन्हा बेमालूमपणे त्यांनी सांगितलं की आम्ही ते देणार आहोत. आठ महिने झाले ते देऊ शकत नाही. त्यांच्या सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्यांनी सांगितलं की आम्हाला तशा प्रकारची शिफारस करता येणार नाही. अजूनही ते मोठ्या प्रमाणावर ह्या समाजाची दिशाभूल करतायत, धनगर समाज.
रस्ते अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना देण्यात येणारी आर्थिक मदत तीन लाख रुपयांवरून वाढ करून दहा लाख रुपये देण्याबाबत सरकार विचार करत असल्याचं परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी लक्षवेधीला उत्तर देताना विधानसभेत स्पष्ट केलं. नुकत्याच धुळे चाळीसगाव मार्गावर झालेल्या अपघातात बावीस जणांचा मृत्यू झाला होता. त्यासंदर्भातल्या लक्षवेधीला उत्तर देताना ते बोलत होते. बांधकाम व्यवसायात काम करणाऱ्या असंघटित कामगारांची तातडीनं नोंदणी करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना आदेश देण्यात आले असून येत्या नऊ ऑगस्टपासून राज्यातल्या असंघटित कामगारांची नोंदणी करण्यासाठी धडक मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती कामगार मंत्री प्रकाश मेहता यांनी विधानसभेत दिली.
राज्यातल्या शेतमजुरांना देखील असंघटित क्षेत्रातील कामगार म्हणून समावेश करण्याबाबत शासन सकारात्मक असल्याचंही कामगार मंत्र्यांनी यावेळी सांगितलं. केंद्राच्या धर्तीवर राज्यातही महाराष्ट्र सामाजिक सुरक्षा मंडळ पुढल्या अधिवेशनापूर्वी स्थापन करण्यात येईल अशी माहितीही मेहता यांनी दिली. ही माहिती आमचे प्रतिनिधी नाना मेश्राम यांनी दिली आहे. ज्या अपंगांकडे प्रमाणपत्र नाही त्यांना सरकारी वाहनातून जिल्हा रुग्णालयात आणलं जाईल आणि प्रमाणपत्र देऊन पुन्हा सरकारी वाहनातून घरी सोडलं जाईल. ही योजना आरोग्य विभागाकडून राबवली जाणार असल्याची घोषणा आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी आज विधानपरिषदेत केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अमरसिंह पंडित यांनी विचारलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. ही योजना येत्या पंधरा ऑगस्टपासून राबवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. या लक्षवेधी सूचनेच्या चर्चेच्या दरम्यान पंडित यांनी बीड जिल्हा रुग्णालयात रुग्णांची होणारी हेळसांड या संदर्भात प्रश्न उपस्थित केला. यावर उत्तर देताना या रुग्णालयात अपंग प्रमाणपत्र नूतनीकरण आणि परिपूर्तीची बिलं काढण्यासाठी होत असलेल्या व्यवहाराची चौकशी आरोग्य विभागाच्या प्रधान सचिव यांच्यामार्फत करण्यात येईल असं सावंत यांनी यावेळी सांगितलं. राज्याच्या मागास भागाचा अनुशेष भरून काढण्यासाठी सरकार गंभीर असल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. ऊर्जा क्षेत्रातला आर्थिक अनुशेष पुढच्या वर्षी संपेल अशी माहिती त्यांनी दिली. अमरसिंह पंडित यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते अशी माहिती आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिली आहे. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं. ललित मोदी मुद्द्यावरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज आज चौथ्यांदा तहकूब झालं. काँग्रेस खासदार आनंद शर्मा यांनी ललित मोदी मुद्दा सभागृहात मांडला. ललित मोदी यांना भाजपाचे ज्येष्ठ नेते तसंच केंद्र सरकार पाठीशी घालत आहे असा आरोप शर्मा यांनी केला. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी विरोधकांनी केली. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काँग्रेसचे आरोप फेटाळून लावत संबंधित मुद्द्यांवर सभागृहात चर्चा करण्याची सरकारची तयारी असल्याचं सांगितलं. विरोधकांच्या सर्व आरोपांना आपण उत्तर देऊ असं स्वराज यांनी सांगितलं. परंतु काँग्रेस सदस्यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्याची मागणी करत हौद्यात धाव घेतली. गदारोळ वाढताच राज्यसभा उपाध्यक्ष प्राध्यापक कुरियन यांनी सभागृहाचं कामकाज पहिल्यांदा बारा वाजेपर्यंत तहकूब केलं. त्यानंतर तीन वाजेपर्यंत आणखी तीन वेळा कामकाज तहकूब करावं लागलं. त्यापूर्वी राज्यसभेत दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहण्यात आली. इस्रोच्या शास्त्रज्ञांचं तसंच विम्बल्डनमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या भारतीय खेळाडूंचं अभिनंदन सदस्यांनी केलं. लोकसभेमध्येही चौदा दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर कामकाज दिवसभरासाठी तहकूब झाल्याचं सभापती सुमित्रा महाजन यांनी जाहीर केलं. दरम्यान संसदेचं पावसाळी अधिवेशन फलदायी होईल अशी अपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधिवेशनापूर्वी वार्ताहरांशी बोलताना व्यक्त केली. पावसाळी अधिवेशनाच्या कामकाजाला प्राधान्य दिलं जाईल असं वचन काही राजकीय पक्षांनी गेल्या अधिवेशनात दिलं होतं याची आठवण करून देत हे वचन पाळलं जाईल अशी आशा पंतप्रधानांनी व्यक्त केली.
भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं आणखी एक शक्तिशाली क्रायोजेनिक इंजिन तयार करण्यात यश मिळवलं असून काल इस्रोच्या प्रयोगशाळेत या इंजिनाची जमिनीवर घेतलेली चाचणी यशस्वी झाली. अग्निबाणामध्ये हे इंजिन बसवण्यापूर्वी घेतलेली ही चाचणी होती. अंतराळात अवजड उपग्रह घेऊन जाणाऱ्या G S L V mark तीन या प्रक्षेपकामध्ये हे इंजिन बसवलं जाणार आहे. एकोणीस टनाच्या अतिशय ताकदवान असलेल्या या इंजिनाची चाचणी चेन्नईपासून सहाशे ऐंशी किलोमीटरवर असलेल्या महेंद्रगिरी इथल्या इस्रोच्या संकुलात घेण्यात आली. मुंबईत वांद्रे इथं लिंकिंग रोडवर आज सकाळी एका चपलांच्या दुकानाला आग लागली. अग्निशमन दलाच्या सात बंबांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्याला सुरुवात केली. पोलीस आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अधिकारीही घटनास्थळी उपस्थित आहेत. आगीमुळे या परिसरात धूर पसरला असून यात कोणी जखमी झाल्याचं अद्याप वृत्त नाही. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज सूत्रांनी व्यक्त केला आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्यात फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेल्या याकूब मेमन याच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होत आहे. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आणि पाकिस्तानात असलेला कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम याचा हस्तक असलेल्या टायगर मेमनचा याकूब हा भाऊ आहे. याकूबला टाडा कायद्याखाली दोनशे सात मध्ये तत्कालीन न्यायमूर्ती प्रमोद कोदे यांनी फाशीची शिक्षा सुनावली होती. त्याच्या फाशीवर एकवीस मार्च दोन हजार तेरा रोजी सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं होतं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी देखील त्याचा दयेचा अर्ज फेटाळला होता. याकूब मेमनची फेरयाचिका फेटाळली गेल्यास त्याला नागपूरच्या तुरुंगात तीस जुलै रोजी फाशी दिली जाण्याची शक्यता आहे. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांमध्ये दोनशे सत्तावन्न जणांचा बळी गेला होता आणि मुंबई शेअर बाजार, एअर इंडिया बिल्डिंग यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणांची हानी झाली होती. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं सुमारे दोन अब्ज युरोचं कर्ज ग्रीसनं चुकतं केली असल्याची माहिती नाणेनिधीनं दिली आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे आता ग्रीसची थकबाकी उरलेली नाही. सत्तर लाख युरोचं अल्पमुदतीचं कर्ज मिळाल्यानंतर ग्रीसनं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची थकबाकी चुकवली. यापूर्वी दोन वेळा ग्रीसनं या कर्जाचे हप्ते चुकवले होते. कालपासून ग्रीसच्या अर्थव्यवस्थेमध्ये काही प्रमाणात सुधारणा दिसून आली आहे. तीन आठवडे बंद राहिल्यानंतर काल पहिल्यांदाच ग्रीसमधल्या बँका पुन्हा सुरू झाल्या. मात्र अद्यापही ग्रीक नागरिकांना मोठ्या आर्थिक निर्बंधांना तोंड द्यावं लागत आहे. मुंबईतल्या गिरणी कामगारांना मोफत घरं मिळावीत या मागणीसाठी आज मुंबई प्रदेश भाजपा कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. भाजपानं विरोधी पक्षात असताना या मागणीला पाठिंबा दर्शवला होता. आता सत्ता हाती आली आहे तर त्वरित सकारात्मक कृती करून गिरणी कामगारांचं पुनर्वसन केलं जावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. या मोर्चात गिरणी कामगार आणि त्यांचे वारसदार मोठ्या संख्येनं सामील झाले होते.
कर्णबधीर आणि मुक्या मुलांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज पुण्यातल्या अपंग कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलं आहे. मूकबधीर मुलांसाठी शासकीय महाविद्यालय करावं, मूकबधीर कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता द्यावा, कमी व्याजदरानं कर्ज मिळावं, खोटं अपंगपत्र मिळवणाऱ्या लोकांवर कारवाई करावी, तसंच साईन लँग्वेजला मूकबधिरांची भाषा म्हणून मान्यता मिळावी अशा विविध मागण्या या आंदोलनात करण्यात आल्या. शासनानं मूकबधिरांना अनेक सुविधांपासून वंचित ठेवलं याचा आपल्या सांकेतिक भाषेत त्यांनी निषेध केला. राज्याच्या विविध जिल्ह्यातही मूकबधीर मुलांनी अपंग कार्यालयासमोर आंदोलन केलं. बहुजन श्रमजीवी आणि कामगारांनी एकत्र येऊन दबावगट निर्माण केला तरच डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि गोविंद पानसरे यांच्या खुनाचा तपास करणारी यंत्रणा गतिमान होईल असं प्रतिपादन निवृत्त पोलीस महासंचालक उद्धव कांबळे यांनी केलं. दाभोलकर पानसरे खून आणि तपास या विषयावर कोल्हापुरात आयोजित व्याख्यानात ते काल बोलत होते. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या खुनाला तेवीस महिने तर गोविंद पानसरे यांच्या खुनाला पाच महिने उलटूनही खुनी सापडलेले नाहीत. त्यामुळे पुरोगामी विचारांचे पाईक म्हणून सर्वांनी एकत्र आलं पाहिजे असं ते म्हणाले. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अशोक चौसाळकर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि ॲडव्होकेट गोविंदराव पानसरे यांच्या मारेकऱ्यांचा तपास अजून लागलेला नाही. त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं काल मुंबईत राज्यव्यापी धरणं आंदोलन केलं. राज्यभर निषेध मोहीम राबवली जाणार आहे असं अनिसचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी सांगितलं. तसंच सॉक्रेटिस ते दाभोलकर, पानसरे व्हाया तुकाराम या रिंगण नाट्याचे प्रयोगही काल मुंबईत झाले. पुण्यातही अनिसनं काल निदर्शनं केली. दाभोलकरांच्या हत्येचा तपास सीबीआयकडे सोपवूनही अजूनपर्यंत काहीच हाती लागलेलं नाही आणि म्हणूनच यासाठी सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं मुक्ता दाभोलकर यांनी यावेळी सांगितलं. कोल्हापूरमध्ये काल डाव्या पक्षांच्या वतीनं भाजपा सरकारविरोधात निदर्शनं करण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची बोगस पदवी, पंकजा मुंडे यांचा चिक्की घोटाळा यासंदर्भात सीबीआय चौकशी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसंच डाव्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजीही केली. ठाणे जिल्ह्यातले रेती व्यापारी, व्यावसायिक आणि त्यावर अवलंबून असणारे कष्टकरी यांनी आपल्या प्रमुख मागण्यांसाठी काल खारेगाव टोल नाक्यावर रास्ता रोको आंदोलन केले. ठाणे जिल्ह्यातल्या औद्योगिकीकरणाच्या प्रक्रियेत हजारो एकर जमीन संपादन करण्यासाठी स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी घेण्यात आल्याचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यातच रेती बंदरचे प्लॉट काढून घेण्याबरोबरच रेती परवानेही अडवल्यानं हे व्यवसाय बंद पडले असल्याचा आरोप या आंदोलकांनी केला. या व्यवसायासाठी घेतलेल्या ट्रकचे हप्ते फेडता येत नसल्याचं सांगत रेतीचा व्यवसाय करू द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डीत होणाऱ्या साई उत्सवासाठी आज पुण्याहून निघालेली पालखी एक ऑगस्टला शिर्डीला पोहोचेल. पुण्यातल्या कसबा गणपती मंदिरापासून निघालेल्या या पालखीत साईबाबांचा फोटो आणि चांदीच्या पादुका ठेवण्यात आल्या आहेत. पालखी शिर्डीला पोहोचण्याच्या काळात रस्त्याच्या कडेला पर्यावरण जागृतीसाठी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. तसंच वाटेतल्या मुक्कामाच्या ठिकाणी व्यसनमुक्तीसाठी प्रबोधनही केलं जाणार आहे. पालखीचं हे सलग सत्ताविसावं वर्ष आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेल्या आसाम आणि अरुणाचल सीमेवरच्या कुर्मी आणि संथाल या समाजाकडे जनसामान्यांचं लक्ष वेधलं जावं यासाठी इथल्या चाळीस मुलांना नागपूर अमरावती भेटीची संधी उत्थान चॅरिटेबल ट्रस्टनं उपलब्ध करून दिली आहे. या दरम्यान नागपूरमधील विविध शाळा, महाविद्यालय, मंदिर, दीक्षाभूमी आणि कारखान्यांना ही मुलं भेट देणार आहेत.
गरिबी, दारिद्र्य, अज्ञान आणि बोडो उल्फा सारख्या अतिरेकी संघटनांचा सामना करणारी आसाम आणि अरुणाचल सीमेवरच्या पार्वतीपूर या गावातली कुर्मी आणि संथाल जमात विकासापासून अजून बरीच लांब आहे. मात्र त्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्याकरता इथल्या तीस ते चाळीस मुलांसाठी उत्थान चॅरिटेबल ट्रस्टच्या स्नेहबंध कार्यक्रमाअंतर्गत तीन दिवसांचा नागपूर अमरावती दौरा आयोजित करण्यात आला आहे. सत्तर ते नव्वद लाखांच्या वर लोकसंख्या असलेल्या या जनजातीला स्वतंत्र ओळख मिळावी, बाहेरच्या जगाशी त्यांचा संबंध जोडला जावा आणि त्यांनाही दर्जेदार शिक्षण मिळावं असा या दौऱ्याचा हेतू आहे.
या समाजाकडे लक्ष वेधलं जावं, यांची अपेक्षा एवढीच आहे की यांच्याकरता देखील क्वालिटी एज्युकेशन मिळण्याकरता प्रयत्न व्हावे.
या भेटीदरम्यान मिळणाऱ्या ज्ञानाचा उपयोग समाजाच्या उन्नतीसाठी करू असं या मुलांचं नेतृत्व करणाऱ्या विशाल मुंडा यानं सांगितलं.
हम लोग गांव का है और हमारा समाज में ज्यादा पढ़ा लिखा लोग नहीं है, तो हमारा आने से पहले उद्देश्य है कि यहाँ से भी कुछ सीख के जाएंगे और हम लोग भी कुछ सीखे सीखे तो यहाँ से यहाँ से यहाँ भी कुछ दिखा के जाएंगे और हम लोग सीख के जाएंगे जो हमारे जिंदगी में हमारे समाज को उन्नति करने में काम आएगा। सब।
या भेटीमुळे अतिशय आनंदित झालेल्या या मुलांनी अंधार दूर सारून प्रकाशाकडे जाऊया, वाईट प्रवृत्ती सोडून सदाचारानं विकासाच्या मार्गावर वाटचाल करूया असा संदेश या आदिवासी गाण्यातून दिला आहे.
देशातल्या स्थानिक क्रिकेट स्पर्धांमध्ये बीसीसीआयनं फेरबदल केले असून दुलीप करंडक क्रिकेट स्पर्धा रद्द केली आहे. राष्ट्रीय क्रिकेट संघाच्या निवड प्रक्रियेमध्ये एकेकाळी ही स्पर्धा महत्त्वाची मानली जात होती. ही स्पर्धा रद्द करतानाच देवधर आणि विजय हजारे करंडक यांच्या स्वरूपातही बदल करण्यात आले आहेत. देवधर करंडक स्पर्धा आता आंतरविभागीय होण्याऐवजी तीन संघांमध्ये खेळवली जाणार आहे. विजय हजारे करंडक स्पर्धाही रणजी स्पर्धेच्या धर्तीवर खेळवली जाणार आहे. अनिल कुंबळे यांच्या नेतृत्वाखालील तांत्रिक समितीनं केलेल्या शिफारशींना विचारात घेऊन स्पर्धांच्या स्वरूपात बीसीसीआयनं हे बदल केले आहेत. भारतीय हॉकीमध्ये प्रशिक्षक पदाचा वाद पुन्हा उफाळला असून सध्याचे प्रशिक्षक पॉल व्हॅन ॲस यांनी त्यांना पदावरून हटवल्याचा दावा केला आहे. हॉकी इंडियाचे अध्यक्ष नरेंद्र बत्रा यांच्याशी गेल्या महिन्यात कथित वाद झाल्यानं आपल्यावर ही कारवाई झाल्याचं ॲस यांचं म्हणणं आहे. मात्र बत्रा यांनी हा आरोप फेटाळला आहे आणि ॲस यांना पदावरून हटवलं नसल्याचं सांगितलं आहे. भारतीय संघाचे प्रशिक्षक टेरी वॉल्श यांची हकालपट्टी झाल्यानंतर ॲस यांची केवळ पाच महिन्यांपूर्वी या पदावर नियुक्ती झाली होती. मात्र त्यांनी अद्यापही भारतीय संघाबाबतचा अहवाल सादर केला नसल्याचं आणि सध्या सुरू असलेल्या शिबिरामध्ये सहभाग घेतला नसल्याचं सांगितलं जात आहे. जागतिक फुटबॉल स्पर्धेच्या आयोजनात भ्रष्टाचार होऊ नये यासाठी फिफा अर्थात जागतिक फुटबॉल महासंघ अकरा सदस्यांचे एक कृती दल स्थापन करणार आहे. तसंच फिफाचे अध्यक्ष सेप ब्लॅटर यांच्या उत्तराधिकाऱ्याची निवड करण्यासाठी फिफानं निवडणुकीच्या तारखा निश्चित केल्या आहेत. पुढल्या वर्षी सव्वीस फेब्रुवारीला ही निवडणूक होणार आहे. तोपर्यंत सेप ब्लास्टर या पदावर कायम राहणार आहेत. फुटबॉल महासंघाच्या कार्यकारी समितीच्या बैठकीत काल हा निर्णय घेण्यात आला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचं पुनरागमन. मुंबईत रेल्वे मार्गावर सकाळी मंदगतीनं होणाऱ्या वाहतुकीत सुधारणा. धनगर समाजाला अनुसूचित जमातींच्या सवलती देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी कौटुंबिक उत्पादनाची मर्यादा अडीच लाखावरून सहा लाख करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. संसद अधिवेशनाला सुरुवात. ललित मोदी मुद्द्यावरून विरोधकांचा राज्यसभेत गदारोळ. सरकारची चर्चेची तयारी. संसदेचं पावसाळी अधिवेशन फलदायी होण्याची अपेक्षा पंतप्रधानांकडून प्रसारमाध्यमांकडे व्यक्त. स्थानिक क्रिकेट स्पर्धांमध्ये बीसीसीआयकडून फेरबदल. दुलीप करंडक क्रिकेट स्पर्धा रद्द. आणि जागतिक फुटबॉल स्पर्धेत भ्रष्टाचार रोखण्यासाठी अकरा सदस्यांचं कृती दल स्थापण्याचा फिफाचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.